काय हवंय? मला न विचारता माझ्या खोलीत आलेलं आवडत नाही मला. आता आली आहेस तर थांब. अशी काय डोक्यावर उभी राहिलीस माझ्या? बस. तू मुकी आहेस का ग? मग या घरात येऊन सतरा अठरा तास झाले तुला, अजून मी तुझा आवाज पण ऐकला नाहीये. खरं सांगते मी.
नाही ग, बोलते की.
हम्म, गुड.
खोली छान आहे बघ तुझी.
छान काय त्यात? उगाच काही बोलू नको. मला माहिती आहे खूप पसारा आहे, पण मला माझी खोली अशीच आवडते.